Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. मोड आलेल्या मेथीची भाजी बनवते, उसळ बनवते आहे. त्यासाठी बघा मी ते अर्धी वाटी हे मेथी घेतली, भिजत ठेवली रात सकाळ पूर्ण दिवसभर आणि रात्री अशी बांधून ठेवली. हे मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता मी भाजी करायला सुरुवात करते. इथे भाजी बनवायसाठी बघ मी इथे कढाई ठेवली आहे गॅसवर, त्यामध्ये तेल घालून घेते. मी कमी तेलाचा वापर करणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल जास्त पाहिजे तर घालू शकता. तेल व्यवस्थित असं गरम होऊ दे. मी एक चमचाभर एवढंच तेल घातलंय, जास्त नाही घातलंय. इथे आता तेल गरम झालंय, त्यामध्ये पाव चमचा एवढी मी मोहरी घालून घेतली, पाव चमचा जिरं घातलंय, थोडंसं हिंग घालून घेते. इथे मी एक कांदा चिरून घेतलाय, तोही घालून घेते. मध्यम आकाराचा असा कांदा घेतलाय. कांदा हलकासा लाल करून घ्यायचा. इथे आता कांदा हलकासा मऊ झालाय आणि लाल झालाय बघा. त्याच्यामध्ये मी एक छोटासा टोमॅटो चिरून घेतलाय, तो घालून घ्यायचाय. इथे आता मी मीठ घालून घेते. गॅस कमी केलाय मी. आता कांदा आणि टोमॅटो शिजून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं असं झाकण ठेवते आणि शिजून घेते. ते कांदा टोमॅटो शिजत ठेवलेला, झाकण काढून घेते. छान असा मऊ झालाय कांदा टमाटा शिजला गेलाय बघा. आता याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. आपले नेहमीचे मसाले आहेत. थोडीशी हळद घालून घेतली. लाल तिखट मी कमी घालणार आहे कारण मिरचीचा वापर केला आहे, त्याच्यामुळे मी पाव चमचा एवढीच घालून घेते. थोडासा धना जिरा पावडर घातली, पाव चमचा गरम मसाला. व्यवस्थित असं मिक्स करून घेते. एखादा मिनिट किंवा अर्धा मिनिट असं मसाले घालून परतून घ्यायचं. आता जी मेथी मेथी जी धुवून घेतली होती ना मेथी, ती मेथी घालून घेते मी. अर्धी वाटी जरी मेथी भिजत घातली ना तरी भरपूर होते ही. ते आता मेथी चांगली अशी परतून घ्यायची दोन ते तीन मिनिटं तेलावर कांद्यासोबत अशी व्यवस्थित परतून घ्यायची. ते दोन तीन मिनिटं मी भाजी अशी परतून घेतली. मी झाकण ठेवते आणि थोडंसं पाणी घालून घेते ताटावर. हे वाफेमुळे शिजली जाईल वाफेवर अशी. तिथे मी भाजी शिजत ठेवलेली, परत एकदा मी झाकण काढून घेते. बघा जी गरज वाटलं ना तरच ते पाणी घालायचं, नाहीतर नाही घालायचं, नाहीतर ती वाफेवरच शिजून घ्यायची. मी बघते आता तीन ते चार मिनिटं झाली, थोडीशी कच्ची आहे, शिजायची बाकी आहे. मी हे थोडंसंच पाणी घालून घेते, एक ते दोन चमचा एवढं, जास्त नाही घालत आहे. मिक्स करून घेते. परत मी थोड्या वेळासाठी ताट ठेवून देते. आता ताटावरचं पाणी काढून टाकते, झाकण ठेवते. एक ते दोन मिनिटं फक्त शिजून घेते मी. अशी शिजली गेली आहे, थोडीशी शिजायची बाकी आहे. इथे मी पाणी घातलेलं आणि भाजी शिजत ठेवलेली. झाकण काढून घेतलं, परत एकदा ढवळून घेतली मिक्स करून. अशी मेथी शिजते, त्याला काय वेळ लागत नाही शिजायला. शिजली गेली आहे. वाटलं तर थोडंसं पाणी घाल, कच्ची वाटली ना तरच. आता वरून मी ओलं खोबरं घालून घेते.
आणि कोथिंबीर घातली. व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं मिक्स करून. खूप मस्त अशी एकदम पौष्टिक भाजी आहे ही. थंडीच्या दिवसामध्ये एकदा तरी म्हणजे आठवड्यात एकदा तरी बनवून खायची. एकदम साधी सोपी आहे. आणि अर्धी वाटीमध्ये पण घातले मेथी तरी पण भरपूर भाजी होते. इथे आता खोबरं घालून मिक्स करून घेतलं. परत एखादा मिनिट झाकण ठेवते. खोबरं घातलं ते शिजायसाठी. ते खोबरं आणि कोथिंबीर घालून मी परत एकदा वाफ देऊन घेतली आणि ती आपली भाजी मस्त अशी तयार झाली आहे बघा. ते आता गॅस बंद करते मी आणि भाजी काढून घेते. ते आपली भाजी बघा तयार झाली आहे. मोड आलेल्या मेथीची भाजी. वरून मी थोडंसं खोबरं घालते आणि थोडीशी कोथिंबीर घालते. एकदम पौष्टिक अशी, सगळं अत्यंत एकदम गुणकारी अशी पौष्टिक आपली भाजी, मोड आलेल्या मेथीची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, धन्यवाद.